बिचारे त्यांचे पण कपडे खराब झाले सगळ्या प्रेसचे.
त्यांना आभार करा व्यक्त की तुम्ही पण गुलाल खेळला.
तमाम बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस पक्ष, आम आदमी पार्टी आणि प्रकाश आंबेडकरजी आणि सगळ्या मित्रपक्षांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि खरं तर हा निर्णय जो आता हातात आलाय, खरं तर ह्याच्यातून एकच मी म्हणेन की जबाबदारी वाढली आहे आणि आज आमच्या ह्या गुलालामध्ये आपणही सगळे सहभागी झाला ह्याबद्दल मनपूर्वक आभार मानते. रामकृष्ण हरी.
ताई, अशा प्रकारे ही जी लढत झाली, अशा प्रकारे लढत खरं तर होऊ नये अशी अपेक्षा राजकारणात नेहमी केली जाते, पण घरी अशा पद्धतीनं दोन गट पाडून ते समोरासमोर उभे करून आज ती लढत झाली आणि त्यात तुमचा विजय झाला.
माझी लढाई ही एक वैचारिक लढाई होती, जे मी सातत्याने माझ्या पूर्ण कॅम्पेनमध्ये म्हणलेले. माझी लढाई ही वैचारिक असते आणि कधीही मी वैयक्तिक टीका भारतीय जनता पक्षावरही कधी फ्लोअर ऑफ the house किंवा संसदेतही केलेली नाही, कारण का माझी वैयक्तिक कुणाशीच लढाई नाही आहे. ही एक वैचारिक लढाई आहे आणि त्याच्यामध्ये महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार ह्या ज्या पद्धतीने महाराष्ट्र आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलंय की हे देशासमोरची सगळ्यात मोठी आव्हानं आहेत, म्हणजे महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाचे खासदार हे आमच्या समोरच बोललेले आहेत की संविधान बदलायची भाषा जी त्यांनी काढली आणि ज्या पद्धतीने आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा जो वापर, गैरवापर, हा सगळ्याला मला वाटतं महाराष्ट्र आणि भारताच्या जनतेने त्याचं उत्तर दिलेलं आहे.
ताई, पहिल्यांदाच तुमच्या वहिनी तुमच्या समोर उभ्या होत्या, त्या राजकारणात पहिल्यांदाच उतरल्या आहेत, पहिल्यांदाच त्या निवडणूक लढलेल्या आहेत. त्यांनी जी लढत दिली त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
माझी लढाई वैयक्तिक कुणाचीच नव्हती, माझी वैयक्तिक लढाई एनडीएशी होती. त्याच्यामुळे कोणीतरी कॅन्डिडेट उमेदवार माझ्या विरोधात उभा राहणार तर तो एनडीएचा कॅन्डिडेट होता माझ्यासाठी.
ताई, तुम्ही जसं म्हणताय की भ्रष्टाचार.
बेरोजगारी हे महत्वाचे मुद्दे होते, महागाई हे महत्वाचे मुद्दे होते, पण कुठेतरी अ, मूळ सरकार जे आहे ते या अ, मुद्द्यावरून भरकटत चाललं होतं का?
महागाई,
वेगळ्याच मुद्द्यांकडे ही लढाई जी आहे ती नेण्याचा प्रयत्न केला गेला होता का?
आता जे त्यांनी केलं ते केलं, आम्ही आमचे मुद्दे सोडले नाही.
ही लढाई जी होती ती पवार विरुद्ध पवार होती.
आज आज तुम्ही कोणाचा संपर्क आहे का तुमचा?
जेव्हा ही निवडणूक झाली तेव्हा सुद्धा तुम्ही अजित पवारांच्या घरी गेलेला होता तुमच्या काकींना भेटायला.
विचारा काय.
आता हा विजय झाल्यानंतर तुम्ही अजित पवारांना आणि तुमच्या वहिनींना काय सांगाल?
मी त्यांच्या घरी नाही, मी माझ्या घरी गेले होते. ते पवार फॅमिलीचं घर आहे. जेवढं माझं घर आहे तेवढंच रोहितचं आहे, तेवढंच रेवतीचं आहे. आमच्या सगळ्यांचं फॅमिलीचं घर आहे, ते वैयक्तिक कोणाचंच घर नाही.
तुम्ही काय सांग
आणि माझ्या काकी राहतात, त्याच्यामुळे माझ्या काकींचं घर आहे ते.
तुम्ही काय सांगाल तुम्ही काय सांगाल आता अजित पवारांना आणि सुनेत्रा?
माझ्यापेक्षा दोघं वयानी खूप मोठे आहेत, वयानी पण मोठे आहेत आणि नात्यानी मोठे आहेत.
तुम्हाला वाटतं की नात्यांचा वापर या राजकारणामध्ये काही अदृश्य शक्तीने करण्याचा प्रयत्न केला?
आता अदृश्य शक्ती काय काय करू शकते आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्याच्यामुळे आता अदृश्य शक्ती त्याबद्दल अजून काही मी बोलणं मला वाटत नाही संयुक्तिक राहील.
इंडिया आघाडीची बैठक होणार आहे तेव्हा आपण जाणार आहात का?
आदरणीय पवार साहेब नक्कीच उद्या दिल्लीला जाणार आहेत. आता त्याच्या डिटेल्सची वाट बघतोय आम्ही, किती वाजता कुठे मीटिंग आहे कळेल.
मॅडम, ज्या पद्धतीनं खरं तर वोटिंग झालं, जे आकडे समोर आले, अत्यंत मोठे यश आपण खरं तर इंडिया आघाडीला म्हणू शकतो. कुठेतरी देशाचं नेतृत्व बदलण्यासंदर्भातही बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते का किंवा त्यासाठीचे प्रयत्न होऊ शकते?
हे आत्ता नाही मी सांगू शकत मीटिंग झाल्याशिवाय, पण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मित्र पक्षाची मेहनत याच्या मागे आणि माननीय जयंतरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रात हे लढलोय. त्याच्यामुळे ह्या सगळे आमच्या कॅप्टन इथे बसलेले आहेत, त्याच्यामुळे सगळं कॅप आमच्या कॅप्टनला क्रेडिट जातं.
ताई, या एकजुटीचा परिणाम विधानसभेमध्ये दिसून येईल असं तुम्हाला वाटतं का, जी एकजूट आता दाखवलेली आहे?
हो, अर्थातच ती कालही होती, आजही आणि उद्याही राहील.
पाटील सर,
नाही नाही मला फोनच गेला म्हणजे नंतर आम्ही काउंटिंग हे ते या सगळ्यामध्येच गडबडीत आहोत खरं.
बीड निघाले असं दिसतंय, पाच मिनिटात कळेल.
आणि तुम्ही बघताय कार्यकर्त्यांचा एवढा उत्साह आहे आणि बाकीचे आमचे कॅन्डिडेट्स किती निवडून येत आहेत, या सगळ्याच्या मध्ये आम्ही व्यस्त आहोत खरं.
ताई, तुम्ही नेहमी म्हणताय की प्रत्येक गोष्टीतून मी काही ना काहीतरी शिकवले जाते. या निवडणुकीतून तुम्ही काय शिकला?
श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी.
काही काल राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयाच्या बाहेर तर बॅनर लागले होते, दहा पैकी सात हा आकडा एखादे पहिलेच व्यवस्थित.
ते कॅप्टनला विचारा.
अजून थोडा वेळ थांबा, दहा साताचा आठ होण्याची शक्यता आहे. अजून बीड बीडच्या मतमोजणीचा अजून निकाल नाहीये, तो निकाल लागल्यावर बघू.
तो आता इथेच इथून आलू नको.
हिंदी में बता दीजिए कि आज आज जीत पर आपका पहला रिएक्शन, पूरे देश की नजर आपकी।
कॉन्स्टिट्यूएंसी पे थी, उस जीत पर आपका रिएक्शन, तो डबल रिएक्शन आपका.
नहीं, ये तो पूरा क्रेडिट महाविकास आघाड़ी और हमारे जो मित्र पक्ष है और तमाम कार्यकर्ता जिन्होंने मेहनत की उनको जाता है.
सवाल ये है कि पवार वर्सेस पवार करने की कोशिश की गई. उस वक्त आपने कहा कि ये सब बीजेपी कर रही है, इसके पीछे बीजेपी. अब खुद बीजेपी जो है इस वक्त दो सौ चालीस पैंतालीस के आसपास है, लेकिन इनके पास भी वो फिगर नहीं जहाँ वो अकेले के दम पे सरकार बना रही है. तो बीजेपी हमेशा प्रेशराइज करती है. क्या अब लगता है कि परिवार पास आ सकते हैं, वो दूरियां जो शायद बीजेपी की प्रेशर की वजह से बनी वो कम हो सकती है?
ये एक तो ये लड़ाई वैचारिक थी, ये हमारे कोई फैमिली की लड़ाई नहीं थी. और मेरे ख्याल से कल इंडिया की मीटिंग है कल दिल्ली में, तो तब बहुत सारे और कल तक सारे रिजल्ट्स आ जाएंगे. उसके बाद हम सब इंडिया आघाड़ी की मीटिंग में जो चर्चा होगी उसके बाद ही इसके बारे में मैं कुछ बोल पाऊंगी.
अजित पवार को क्या कहना चाहेंगे?
उद्या सकाळी उद्या सकाळी माझं बोलणं झालं साहेबांचं. उद्या सकाळी दुसऱ्या पक्षांशी बोलू, आज बोलण्यात काय अर्थ नाही. उद्या बोलू, उद्या या सकाळी.
मेरे ख्याल से मुझ पे जो संस्कार हुए अपने उम्र से और ओहदे से बड़े, उनके बारे में कभी कुछ कहना नहीं चाहिए.
इसके अलावा ये है कि हम अगर राष्ट्रीय स्तर पर देखें तो उमर अब्दुल्ला हारते हुए नजर आते हैं और कन्हैया कुमार जो है वो दिल्ली से बहुत प्रचार टक्कर दे रहे हैं, वो नहीं जा पाए. आपकी स्थिति ये जो पूरा अलायंस जो है अच्छा कर रहा है, लेकिन कई जगहों पे जो कहें कि बहुत अच्छी कोशिश होनी थी, शायद होती हुई नजर नहीं आई.
नहीं, अभी कल जब इंडिया की मीटिंग होगी उस पर हर सीट पे चर्चा होगी और कहाँ कहीं भी अभी देखिए आप भूल रहे हैं कि यूपी में कितना बड़ा अच्छा किया है, तो अखिलेश जी और राहुल जी ने जो काम और प्रियंका जी, प्रियंका जी का बहुत बड़ा कंट्रीब्यूशन था इसमें, तो मैं अखिलेश जी और राहुल जी और प्रियंका जी ने जो यूपी में जादू किया है, ये बहुत अच्छा काम उन सब ने मिलके किया है, तो मैं उस तीनों का बहुत बहुत और उनके सारे कार्यकर्ताओं का अभिनंदन करती हूँ.
यानंतर नारायण राणेंनी आता एक इशारा दिलेला आहे, दगा फटका.
वो पास आ जाए तो सरकार बन सकती है.
देखिए, कल कल पूरा रिजल्ट जब तक ना आए और कल की इंडिया की मीटिंग जब तक ना हो तो कुछ बोल नहीं सकते हम, बहुत जल्दबाजी होगी बोलना.
ये भी चर्चाएं चल रही हैं कि बिहार के
तुम्ही तुम्ही कुठे आहे?
बिहार के मुख्यमंत्री के लिए भी उप प्रधानमंत्री का एक ऑफर दिया गया है.
मी बोलतो
नहीं, मैंने तो नहीं सुना ये सब.
महाराष्ट्र के कौन से ऐसे आपको लगता है कि जीत गए होते तो बहुत अच्छा होता?
कोणाचा फोन आहे का?
सातारा, सातारा और रावेर दोनों में हमको बहुत दुख हुआ क्योंकि हमारी बहुत अपेक्षा थी और हमारा कैंडिडेट भी बहुत अच्छा था सातारा.
आपको बहुत
हमें बहुत दुख हुआ, रावेर में भी बहुत कोशिश की लेकिन यश नहीं आया. अगले बार और मेहनत करेंगे.
लगता है आने वाले समय में जिस तरीके से आप आइस के बारे में यानी ईडी और
बीडची तर इकटेच आहे. income tax, C B I, E D.
लगता है वो पॉलिटिक्स जो चली है.
अब उसके खत्म होने का दौर चालू खत्म हो जाएगा।
होना ही चाहिए. एक सशक्त लोकशाही में, लोकतंत्र में ऐसे गलत सरकार का व्यवहार ये किसी की सशक्त लोकतंत्र के लिए अच्छी बात नहीं है.
इसके अलावा जो हम स्थिति देख रहे हैं, खासकर दोनों पार्टियां बड़ी पार्टियां छोड़कर अलग हुए, हम अजित पवार की बात कर रहे हैं, एकनाथ शिंदे की बात कर रहे हैं, लोगों ने उनको सबक सिखाया ऐसा आपको लगता है?
तुम्ही आत काउंटिंगच्या हॉलमध्ये काय परिस्थिती आहे?
ये मेरे ख्याल से रिजल्ट आ चुका है.
हा, पण जरा काय घोटाळा घोटाळा होऊन देऊ नका.
हर चीज में टिप्पणी करना कोई जरूरी नहीं होता. Thank you.
ताई,
काही गोंधळ होत नाही ना?
अनेक यंत्रणा मोठ्या प्रमाणात ज्या आहेत त्या होत्या, दुसरीकडे चिन्ह बदललेलं होतं, दुसरीकडे पोटनिवडणुकीचं एक राजकारण या सगळ्या गोष्टींमध्ये देखील घवघवीत यश मिळालं.
येईल का आमचा माणूस निवडून? किती आहेत बाकी अजून राऊंड? आमचा माणूस कितीनं पुढे आहे?
जनतेने नेमका कुठला फॅक्टर बघितला?
महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि कार्यकर्त्यांचं कौतुक की कार्यकर्त्यांनी कष्ट करून चिन्ह गाव वाडी वस्तीवर पोचवलं.
एक शेवटचा प्रश्न विचारते. अ, ताई, एकीकडे जे आहे ते विरोधक म्हणजे आता सत्ताधारी अशा पद्धतीनं आरोप करत आहेत की महाविकास आघाडीला महाविकास आघाडीच्या यशाला महाविकास आघाडीच्या यशाला एम फॅक्टर जास्त ठरला आणि पाकिस्तानातून काही पैसे निघाले म्हणून त्यांना यश मिळालं असा आरोप केला जातो.
गोंधळ नाही ना आमच्या?
मला नाही माहिती बाबा काय याचं.
कई चुनाव में तुतारी चिन्ह नया रहा.
तू भरव, मी कसं त्यांना भरवणार? तू भरव जयंतराव, तू भरव. हा.
अभिनंदन.
Thank you.
नाही घ्या.
Today no dieting. मग किती पेढे खाऊ? Thank you.
Ramakrishna Hari.
थोडं खाऊ नको.
रामकृष्ण हरी.
वजन वाढेल.
रामकृष्ण हरी. अजून एक.
हो, बास की.
तुम्ही इथं बसून यांनी फार काम केलंय. वाढदिवस पण आहे. हो.
अरे वा वा, केक नाही आणला का कोणी मग?
अजून एक, अजून एक इकडे.
हा वर्माजी, पेढा नाही खाया? पुरा पुरा द्या त्यांना.
ताई, ताई, जरांगे फॅक्टर तर किती महाविकास आघाडी करताय तर फायदेशीर ठरला, काय सांगा?
अहो, अशा सगळ्या इलेक्शन फायद्या आणि तोट्यासाठी नसतं करायचं, देशाची सेवा करण्यासाठी करायचं असतं.
तो आपको लगता है तुतारी और नाम जो पार्टी का जो इस वक्त है वही विधानसभा में रहने की जरूरत है?
कैप्टन से पूछे.
आप बताइए, कार्यकारी अध्यक्ष हैं.
नहीं, अभी देखेंगे ना, कोर्ट में तो केस चल ही रहा है, आगे देखेंगे. एक दिन में क्यों, अभी तो रिजल्ट आया है, थोड़ा पूरा सब उसका स्टडी भी कर ले. कल इंडिया की मीटिंग में, उसके बाद हमारी पार्टी की मीटिंग नौ या दस, नौ और दस दोनों दिन है, उस दिन इस सब चीजों पे चर्चा होगी.
तुतारी को एक्सेप्ट किया लोगों ने?
Data speaks for itself.
काय कुठे जाणार आहे?
अरे अरे, thank you. अरे सगळ्यांना पेढे द्या ना बाबा.
पत्रकारांना.
पेढा, चहा आणि कुणाचे गुलाल आणि कपडे खराब झाले असतील तर.